मागच्या रीलमध्ये जसं आपण करणी संख्यांच्या बेरजेचं स्क्वेअर करून बघितलं कसं येतं, तसं आता असे काही प्रश्न दिलेत ज्यामध्ये चिन्हमध्ये मी चेंज करून दिलं आहे. म्हणजे ह्या करणी संख्या आहेत आणि त्यांच्या वजाबाकीचा तुम्हाला स्क्वेअर करायचा आहे. सॉल्व कसं करायचं? अतिशय सिम्पल, सेम मागच्या रीलमध्ये जे सांगितलं त्या पद्धतीनेच करायचं आहे. उदाहरणार्थ इथे नंबर दिला आहे 5, इथे नंबर दिला आहे 3. तर लक्षात घ्या, इथे प्लस असो ना मायनस असो, आपण कधीही त्या दोघांची बेरीजच करायची हे विसरू नका. दोघांची काय करायची? बेरीजच करायची. फॉर्मॅटमध्ये आता लक्षात घ्या, इथं आला मायनस, तर आपण इथे मायनस टाकून द्यायचा, 2 इथे लिहायचा, वर्गमुळाच्या आतमध्ये ज्या दोघांची बेरीज केली त्याच दोघांचा गुणाकार करायचा, म्हणजे गुणाकार असेल 5 आणि 3 या दोघांचा. झालं. ह्याच्या पुढच्या स्टेपमध्ये आपला आन्सर निघून जाईल. 5 आणि 3ची बेरीज केली इथं 8 आलं, इथं मायनसचं मायनस 2 वर्गमुळामध्ये 5 त्रिक इथं आला 15, हे त्याचा आन्सर आलं. सेम मेथडने आपण आता दुसरा प्रश्न आपण सॉल्व्ह करतोय. यामध्ये नंबर्स वापरले गेले 7 आणि 5, तर त्या दोघांची कधी पण बेरीजच करायची, मध्ये प्लस देऊ अगर मायनस देऊ काही फरक नाही, दोघांची काय करायची? बेरीज करायची. हा इथे मायनस आला तर इथे मायनस टाकायचा आणि फॉर्मॅटमध्ये इथे 2 लिहायचा, वर्गमुळाच्या आतमध्ये ज्या दोघांची आपण बेरीज केली त्याच दोघांचा करायचा गुणाकार, इथे येईल 7 आणि 5 यांचा गुणाकार आणि शेवटचा आन्सर असेल आपलं 7 आणि 5 इथे 12 मायनस 2 वर्गमुळामध्ये 7 5 इथं आला 35. तर ह्या दोघांची एकदम आरामात आपण उत्तरं काढली. याच पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला मी दिलाय, याचं उत्तर काय असेल ते सॉल्व्ह करा आणि उत्तर कमेंट करून सांगा. Thank you.